सोयाबीनची झाली माती, कापसाच्या काय दाखवू वाती. सेलू तालुक्यातील हातनूर येथील शेतगडी मालकाच्या शेतातील सोयाबीनमध्ये 3 दिवसांपासून पाणी काही कमी होत नाहीये. तोंडाला आलेला घास निसर्गानं हिरावून नेला. सुरुवातीला निसर्गानं चांगली साथ दिली. 2 वेळी खत फवारणी केली. पीक एवढं जोमात होतं की नजर लागेल एकरी 10 क्विंटल माल होईल. पण सोमवारची रात्र शेतकऱ्यांच्यासाठी काळरात्र ठरली. होत्याचं नव्हतं झालं, सगळं हिरावून नेलं. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कधी मिळणार याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. हा ग्राउंड रिपोर्ट घेतलाय आमचे DSP news live Selu प्रतिनिधी शिवाजी पवार यांनी. DSP news live Selu प्रतिनिधी शिवाजी पवार.